मकर संक्रांत म्हटली की दुसरं नाव आठवतं ते पतंगीचं. संक्रांतीला अगदी लहान्यापासून मोठ्यापर्यंत पतंग उडवण्याचा मोह कुणालाही आवरत नाही. शुक्रवारी मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर शहरातील साबणपुरा परिसरातील जावेद पतंगवाले यांच्या दुकानात ग्राहकांची गर्दी जमली होती. शहरातील साबणपुरा परिसरात जमील जावेद पतंगवाले मागील अनेक वर्षापासून पतंग बनविण्याचा व्यवसाय करीत आहे. आता त्यांची तिसरी पिढी पतंग बनविण्याचे काम करीत आहे. संपूर्ण शहरात जमील जावेद पतंगवाले या नावानेच त्यांची ओळख आहे. संक्रांती निमित्त पतंग खरेदी करण्यासाठी शुक्रवारी ग्राहकांनी गर्दी केली होती. जमील जावेद यांच्याकडे सर्व प्रकारच्या पतंग उपलब्ध आहे. सध्या नायलॉन मांजाचे धोके लक्षात घेता प्रशासनाने नायलॉन मांजावर बंदी घातली आहे. त्यामुळे जमील जावेद यांनी खास कॉटन धाग्याचा वापर पतंग उडवण्यासाठी केला आहे. तसेच पतंग प्रेमींनी नायलॉन मांजाचा वापर करू नये असे आवाहन जमील जावेद यांनी केले आहे.
पतंग वाले हमारा पतंग बनाने का धंधा कम से कम 1965 से शुरू है. पहले हमारे अब्बा पतंग बनाते थे, फिर मैं बनाता हूँ, अब मेरा बेटा बनाता है. अभी 2 साल से तो ये कोरोना का पीरियड चल रहा था, धंधा वंधा बिल्कुल नहीं था, बहुत मंदा चल रहा था. यानी पिछले साल का माल ही हमारे पास में स्टॉक में पड़ा हुआ था. अभी लेकिन इस साल थोड़ा भी जोश दिख रहा है कि बच्चों में. और अभी समझो नायलॉन मांझा तो टोटल बंद है, अमरावती शहर में कहीं पर भी नहीं मिल रहा. अभी बरेली का मांझे का दौर वापस आया है और अभी बहुत सारा हमारे को उसका प्रतिसाद मिल रहा है कि भाई मांझा चलेगा. हमको उम्मीद नहीं थी कि भाई बरेली का मांझा चलेगा, लेकिन हमने जितना स्टॉक बुलाए थे वो हिसाब से हमारे पास गिराक वापस जाएगा. अभी इस साल तो अभी तो पब्लिक में बहुत जोश लग रहा, क्यों 2 साल से पतंग उड़ाई नहीं इन बच्चों ने. अभी अच्छा धंधा है, अगर ऐसा चलते रहा तो हमारे पास में जो पिछले साल से भी जो स्टॉक पड़ा है वो भी निकल जाएगा, ऐसा उम्मीद है.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.